Bhaubij हा खरं तर रक्तातल्या नात्या बहीण भावाचा सण असं मानलं जातं, पण पुणे जिल्ह्यातल्या इंदापूरचा कामधेनू परिवार गेल्या दशकभरापासून 3 ते 4 जिल्ह्यातल्या आपल्या हजारो निराधार बहिणींना एकत्र करत आदर्श अशी bhaubij साजरी करतोय. यामध्ये वीरपत्नी आणि मातांचा सन्मान केला जातो. यंदाच्या या bhaubij कार्यक्रमाचा हा आनंद सोहळा पाहूयात.
पतीच्या निधनानंतर कुटुंबाची सगळी जबाबदारी अंगावर पडलेल्या विधवा बाया बापड्यांची दिवाळी आनंदात होण्यासाठी काही हात दशकभरापासून झटतायत. दिवाळीच्या पहिल्या दिवशी इंदापूरमध्ये कामधेनू परिवारानं आपल्या हजारो बहिणींसोबत bhaubij साजरी केली. या कार्यक्रमात जवानांच्या माता भगिनींचाही सन्मान करण्यात आला.
ज्या बहिणीनी, ज्या आयानी आपला मुलगा आणि ज्या बहिणीने आपला पती हरवला आमच्या सुखासाठी, त्या शूर पराक्रमी अशा पुत्रांचं कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा कार्यक्रम होता. आणि नवीन पिढीसाठी नेशन फर्स्ट, कारण कुठलाही जवान, कुठलाही सैनिक सरहद्दीवर काम करतो त्यावेळेला कुठल्या जाती धर्मासाठी काम करत नाही.
या परिवारांच्या माध्यमातून दरवर्षी विधवा बहिणींसाठी bhaubij साजरी केली जाते. भाऊबीजेसाठी आलेल्या सर्व बहिणींना साडी, चोळी, बांगड्या तर दिल्या जातात, त्याशिवाय मुलामुलींना नवे कपडे घेतले जातात. समाजातील या बहिणींची दिवाळी साजरी करण्यासाठी अनेक भाऊ पुढे आलेत. त्यामुळेच या बहिणींची bhaubij मोठ्या उत्साहात साजरी होते.
कामधेनू सेवा परिवाराच्या या भाऊबीजेची साडी चोळी किंवा ह्या सणाच्या निमित्त समजून ते फक्त एक वस्तू किंवा एखादी भेट म्हणून नाही, तर याच्या पाठीमागं एक कुणीतरी खंबीर भाऊ आपल्या पाठीशी उभा राहतोय ह्या भावनेनं अनेक महिला आत्महत्या करण्यापासून परावृत्त झालेल्या आहेत.
प्रत्येक वर्षी भाऊबीजेच्या वेळेला या इथे येऊन कार्यक्रमात येऊन माझं सहकुटुंब सहपरिवार आणून सर्व महिलांना बांगड्या भरण्याचं काम करत. मी जातीनं कासार असल्यामुळे मी सगळ्यांना बांगड्या भरण्याचं काम करत आहे.
या जनकार्यात सर्व जाती धर्माची मंडळी काम करतायत. हिंदूंच्या दिवाळीत एक मुस्लिम कुटुंब कायम अग्रभागी असतं, ते म्हणजे इंदापूरचं रज्जाक पठाणांचं कुटुंब. या कार्यक्रमात आलेल्या मंडळींची सेवा करण्यात ते धन्यता मानतात.
आज हजारो बहिणींच्या आणि हजारो भाच्यांच्या बरोबर आम्ही जी bhaubij साजरी केली ह्याच्यासाठी आम्ही स्वतःला खूप समाधानी आणि स्वतःला खूप श्रीमंत समजतोय.
आज भाऊबीजेचा सण संपूर्ण देशात साजरा होतोय. भाऊ बहिणीचं नातं सांगणारा हा अनोखा सण भारतीय संस्कृतीचं आदर्श दर्शन जगाला घडवतोय. पण इंदापुरात साजरी होणारी ही bhaubij खऱ्या अर्थानं निराधार बहिणींचा आधारवड आहे. Madhukar Galande, news 18 Lokmat, Indapur.